नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की भास्कर पाटील सावजींना भेटवण्यासाठी पुढे मलकापूरला महाराजांना घेऊन जात होते आणि अकोला येथे रेल्वे थांबण्याचा जो काही प्रकार झाला तो आपण सगळा पाहिला आणि त्या सगळ्यामध्ये शेवटी दोषी भास्करराव पाठवणे ठरवून त्याला 5 रुपये दंड झाला. महाराज खरे जीवनमुक्त आणि मनुष्याने वाहवत जायची जी काही सवय आहे ती सोडली पाहिजे. भास्करराव सावजीला उपकृत करण्यासाठी वाहवत गेले. कितीही प्रिय शिष्य असले तरी गुरु त्याच्या अपराधाला क्षमा करत नाही, त्याला तो शिक्षा देतो. हे या सगळ्या उदाहरणातून आपण शिकलो. उलट असं झाल्याने आपल्या शिष्याचंच नुकसान होतं. ही काळजी सर्व साधकांनी आपल्याबद्दल घेतली पाहिजे, यासाठी ही कथा आहे. आज आता आपण पुढे जाणार आहोत. मी विनंती करतो की आपण पुढे सुरू करावी कथा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि श्रीमंत सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम करून आपण आजच्या कथनाला सुरुवात करूया. आपण 17व्या अध्यायामध्ये आहोत. 17व्या अध्यायातली ही जी सुरस कथा, भास्कर पाटलाला जो दंड केला त्या निकालामध्ये महाराजांवरती खटला भरला, ही ती सगळी आपण कथा ऐकली. त्याच्या पुढची कथा आपण ऐकूया की अकोला जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कुरुम नावाचं गाव आहे. त्या कुरुम गावी मेहताब शाह नावाचे एक अवलिया होऊन गेले. कोणी त्यांना संत म्हणतात, कोणी अवलिया म्हणतात. तर ते होते तिथे. तर त्यावेळेला झालं असं की मेहताब शाहना माहिती होतं की अकोल्यामध्ये महाराजांची बरीच भक्त मंडळी आहेत. तर त्या भक्त मंडळींपैकी जे बापूराव सावरगावकर होते, तर त्यांना त्या मेहताब शाहनी सांगून ठेवलं होतं की महाराज जेव्हा अकोल्याला येतील तेव्हा मला निरोप द्यावा, मला महाराजांच्या भेटीला यायचंय. तर असंच एकदा अकोल्याला महाराज आले. अकोल्याला महाराजांचं वरचेवर जाणं येणं होतं. तर त्याच्यामध्ये ते त्यावेळेला, मागच्या वेळेला आपण बघितलं ते खटाव शेठच्या गिरणीमध्ये मुक्कामाला आले होते. ह्या वेळेला ते बापूराव सावरगावकरांच्या घरी ते मुक्कामाला आले. आणि ते आल्यानंतर बापूरावांनी लगेचच एक मनुष्य कुरुमला पाठवला. कशासाठी? तर मेहताबशांना घेऊन येण्यासाठी, कारण तसं मेहताबशांनी सांगितलेलं होतं म्हणून. <clears throat> तर तो मनुष्य निघाला कुरुमला, मेहताबशांकडे. आणि कुरुमच्या वाटेमध्ये अर्ध्या वाटेवरती आल्यानंतर त्याला मेहताबशाह स्वतःच समोर आले आणि ते म्हणाले की अरे तुला बापूरावांनी पाठवलंय ना. त्या माणसाला काही कळेना की हा कोण आहे माणूस, की त्याला सुद्धा मेहताबशाह माहीत नव्हते, फक्त जाऊन बोलवून आणायचं एवढंच माहीत होतं. तर ते म्हणाले तुम्ही कोण आणि मला काय असं विचारतात? तर अरे म्हणे तुला बापूरावनी पाठवलंय ना कुरुमला मेहताबशाला घेऊन यायला, तो मेहताबशाह मीच आहे. तर आता तुला कुरुमला जायची गरज नाही, आपणच आता अकोल्याला जाऊ. आणि मग त्या माणसाबरोबर मेहताबशाह हे बापूरावांच्या घरी आले. आता बापूरावांच्या घरी महाराजांची स्वारी उतरलेलीच आहे. मग तिथे एका वेगळ्या खोलीमध्ये मेहताबशांची सोय केली बापूरावांनी. आता बघा, साधे जर सामाजिक नियम त्या काळचे बघितले, नियम नाही म्हणता येणार त्याला, पण ओव्हरऑल धर्म संस्कृती या दृष्टीने विचार केला तर की हिंदू धर्माव्यतिरिक्त जे इतर धर्मीय लोक आहेत त्यांचा स्पर्शही त्या काळी चालत नसे किंवा विटाळ व्हायचा त्यांचा. असं त्यांच्या बाबतीत म्हणजे इतर परधर्मीयांच्या बाबतीत सुद्धा सगळ्या समाजामध्ये, हिंदू समाजामध्ये अस्पृश्यता बाळगली जायची. तर त्या पद्धतीने मेहताबशांना वेगळी व्यवस्था केली होती, कारण ते मुसलमान होते. मुसलमान व्यक्ती जरी अवलिया असेल, संत असेल, तरी त्याला स्वतःच्या घरात थारा देणं, मुक्कामाला राहायला सोय करणं हे सुद्धा इतकं काही संमत नव्हतं, म्हणजे इतकं सहजरित्या होत नसे. पण बापूरावांना त्याची कशाची पर्वा नव्हती. ते तिथे काय महाराज घरात आलेत म्हटल्यानंतर त्यांनी मागचा पुढचा कुठला विचार न करता मेहताबशांना त्यांच्या घरामध्ये ठेवून घेतलं. आता झालं म्हणजे रात्र झाली, मुक्काम झाला तो सगळा. दुसऱ्या दिवशी सकाळी मेहताबशाह ज्या खोलीमध्ये बसलेले आहेत त्या खोलीमध्ये महाराज स्वतः गेले आणि मेहताबशाला इतकं काही थोबाडलं महाराजांनी, त्यांचे केस धरून त्यांचे केस ओढले. नंतर थोबाडणं म्हणजे ते खरोखरच थोबाडणं होतं, खोटं खोटं थोबाडणं नव्हतं. तर हा प्रकार बघितल्यानंतर त्या मेहताबशांबरोबर जे 4-5 त्याचे जे अनुयायी होते ते अतिशय भडकले आणि अर्थ वास्तविकच ते तो भडकू हा त्यांचा धर्मच आहे असं म्हटल्यानंतर तर भडकले आणि तर त्यांना काही बोलावं ते कळेना बरं. आपले जे गुरु आहेत म्हणजे ते मेहताबशाला जे गुरु मानत होते तो तर मुकाट मार खातोय तो काय यांना प्रतिकार करत नाहीये आणि हा नागवा मनुष्य येऊन त्यांना धडाधडा मारतोय आणि इतके काही त्यांचे केस ओढले की असं वाटावं की मेहताबशाचे दाढीचे केस, डोक्याचे केस हे सगळे आता महाराजांच्या हातात येतील की काय, इतक्या जोरजोरात महाराज ते सगळं ते ताडण करत होते त्याला. तर हे सगळं कावरे बावरे पण झाले, ते आधी भडकले बाकीची माणसं, ते कावरी बावरी झाली की काय चाललंय. आणि मग महाराज त्यांना म्हणाले की अरे, यवन जातीत जन्मून काही उपयोग झाला नाही, यवनांचं आडदांड पण अजून तुझ्या अंगातलं गेलं नाही आणि तुझ्या आतमध्ये जो इतरांबद्दल, इतर धर्मांबद्दल जो द्वेष आहे तो तर अजूनही गेलेला नाही. तू कसला अवलिया, तू कसला संत, आणि त्याला इतकं काही मारलं. आणि नंतर महाराज म्हणाले की धर्माविषयी द्वैत असता कामा नये हे तर तुला चांगलंच माहिती आहे, मग तरी सुद्धा तुझा आडदांडपणा अजून जात कसा नाही. हे मारण्याच्या मागचा उद्देश होता, त्या उद्देशानुसारच महाराज त्याच्याशी बोलत होते ते मारता मारता. आणि मग ते मारता मारता थांबले, पुन्हा सगळं वातावरण पहिल्यासारखं निवळलं. आणि मग काही महाराजांनी त्याला काही पुन्हा सांगितलं नाही किंवा लगेच तिथे काही बोलाचाली करायला बसले नाही. तेव्हा मग मेहताबशाला ते कळलं की यांनी का मारलंय, कारण तोही अधिकारी पुरुष होता, काय असा सोम्या गोम्या नव्हता कोणी, की का मारलं आणि त्याच्या मागचं प्रयोजन काय. साधूला दूरदृष्टी असते, त्या पद्धतीने त्याला ती दूरदृष्टी दिसली की याच्या मागचं प्रयोजन काय आहे. मग त्यांनी त्याच्याबरोबर जे काही 5-6 लोक होते त्यांना सांगितलं, तुम्ही आता आमच्याजवळ थांबू नका, तुम्ही आता तडक कुरुमला निघून जा. आणि त्याचा एक अंतरंग शिष्य होता मेहताबशाचा, त्याला शेख कडू असं त्याचं नाव होतं. त्या शेख कडू मात्र त्याच्याबरोबर राहिला, बाकीच्या सगळ्यांना त्यांनी 6-7 लोकांना ते पाठवून दिलं कुरुमला. आणि मग शेख कडू आणि ते दोघं जण त्या बापूरावांच्या घरामध्ये आहेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे पुन्हा तो दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बच्चूलाल अगरवाल हा महाराजांना भेटण्यासाठी आला, दर्शनासाठी आला आणि त्यांनी महाराजांना निमंत्रण दिलं की महाराज उद्या तुम्ही दुपारी भोजनासाठी माझ्या घरी यावं. महाराजांनी आमंत्रण आनंदाने स्वीकारलं. वास्तविक महाराज फार चोखंदळ होते की तू लगेच ये म्हटलं की मी लगेच आलो असं कधीच करत नसत. पण बच्चूलाल अगरवालांनी ते जेव्हा म्हटलं, आमंत्रण केलं, तेव्हा महाराजांनी ते आनंदाने स्वीकारलं. मग तोही दिवस गेला. आता उद्या दुपारच्या भोजनासाठी जायचंय बच्चूलालाकडे. मग बच्चूलालाला काय आनंदच ना, सद्गुरू माऊली यायचे घरी. मग त्यांनी एक स्पेशल टांगा बापूरावांच्या घरी पाठवला बच्चूलालाने आणि त्या टांग्यात बसवून महाराजांना आपल्या घरी आणायची त्यांनी व्यवस्था केली.
टांगा आला बापूरावांच्या घरी, महाराज टांग्यात बसले आणि टांगा बच्चूलालाच्या घरी गेला. घरी गेला तर महाराज टांग्यातनं उतरायला तयार नाही. हर प्रकारे प्रयत्न केले लोकांनी, किती विनवण्या केल्या, काय काय केलं, पण महाराज आपले ते टांग्यात बसून तर बसूनच, ते काही उतरायचं नाव घेईना. आणि मग भवती न भवती अशी झाली की अहो काल आमंत्रण घेतलं यांनी की आम्ही दुपारी तुझ्या घरी भोजनाला येऊ तुझ्या आमंत्रणाप्रमाणे, मग आज हे आलेत तर घरापाशी, पण टांग्यातनं उतरत का नाही? याच्या मागचं गणित काय? तर कोणालाच काही कळलं नाही. पण त्याच्यामध्ये काही बघा धूर्त माणसं असतात, ज्यांना तावरनं ताकभात कळतो, अशी बरीच माणसं असतात. त्यातला एक असा धूर्त माणूस तिथे होता. तो म्हणाला की थांबा म्हणे, मला कळलं की महाराज टांग्यातनं का उतरले नाहीत, का उतरत नाहीयेत. तर लोक म्हणे अहो, काय उतरत नाही, तुम्ही तरी सांगा आम्हाला. अहो म्हणे, मेहताब शाला तुम्ही भोजनाचं आमंत्रण का नाही केलं? एकट्या महाराजांना तुम्ही आमंत्रण केलं, तो पण आलाय ना तिथे, मग त्याला आमंत्रण केलं असतं तर महाराज टांग्याखाली उतरले असते. आता मेहताब शाला पण घेऊन या तर महाराज टांग्याखाली उतरतील. तर ते असं ह्या माणसांनी सांगितल्याबरोबर खरंच काही लोकांच्या प्रकाश पडला डोक्यात. बच्चूलाला पण वाटलं की अरे आपण खरंच मेहताब शाला बोलवणं केलेलं नाही, मग आता काय करायचं? मग तसाच टांगा बापूरावांच्या घरी परत नेला आणि त्यावेळेला मेहताब शाला विनवणी केली की महाराजांना आम्ही भोजनाचं आमंत्रण केलंय, तुम्ही पण भोजनाला चला. मग महाराज आणि मेहताब शाह एकाच टांग्यात बसून पुन्हा बच्चूलालाच्या घरी आले बापूरावांच्या घरापासून. आणि मग त्यावेळेला मात्र महाराज खाली उतरले टांग्याच्या, कारण मेहताब शाह उतरले. बरं, आता मी मगाशी म्हटलं तसं की फारच ते रूढी परंपरेचा समाज असल्यामुळे, त्या काळचा काळ असल्यामुळे बच्चूलालांनी काही मेहताब शाला आपल्या घरात नेलं नाही. मग आता त्याला घरात न्यायचं नाही. बरं, घरामध्ये तयारी होत असेल पंक्ती वाढायची किंवा काही स्वयंपाकाची तयारी पूर्ण झाली असेल, पंगत वगैरे काही व्यवस्था करायची असेल, मग तोपर्यंत या दोघांना बसवायचं कुठे? तर बच्चूलालाच्या तिथेच रामाचं मंदिर होतं शेजारी. त्या राम मंदिरामध्ये त्यांनी महाराजांना बसायची, थोडा वेळ बसायची, म्हणजे जेवणाच्या आधीची तयारी होईपर्यंत बसायची सोय केली. आणि राम मंदिराच्या शेजारी एक सिनेमाचं थिएटर होतं. सिनेमाचा असेल, तमाशाचा असेल, आणखीन कसला असेल थिएटर, लोकनाट्याचा असेल, त्या थिएटरमध्ये मेहताब शाला नेऊन त्यांनी बसवलं. आता हे लगेचच फरक लक्षात येतो ना आपल्या, की काय सामाजिक बंधनं असली पाहिजेत त्या काळामध्ये.
तर महाराजांना हे कळलं की मेहताब शाह शेजारच्या थिएटरमध्ये आणि आपण मंदिरामध्ये. मग महाराज पण उठून मंदिरातनं निघाले, ते थिएटरमध्ये त्याच्याजवळ जाऊन बसले. आता हे असं झालं सगळं आणि जेवण झाली, मग बच्चूलालाच्या घरी गेले, पुन्हा मेहताब शाहला बाहेर वाढलंय पडवीमध्ये, अंगणामध्ये कुठेतरी जेवायला, महाराज आतमध्ये बसलेले आहेत. तर त्यावेळेला महाराजांनी काही ते डिस्क्रिमिनेशन केलं नाही किंवा ते सोहळं ओळं पाळलं त्या बच्चूलालाच्या प्रमाणे, काय त्याचा जो रिवाज होता त्याप्रमाणे, ते काही मेहताबशाच्या पानामध्ये जाऊन जेवायला बसले नाहीत त्यावेळेला. आणि मग जेवण झाल्यानंतर महाराजांनी त्यांना हुकूम केला मेहताबशाला की झालंय सगळं, तू भेटायला आलायस, तुला मारलंय काल, त्याच्यातनं काय बोध तुला झालाय तो मला कळलाय, तो झालंय सगळं, आता तू इथं अजिबातच थांबू नकोस, आत्ताच्या आत्ता मिळेल त्या वाहनाने, मिळेल त्या गाडीने, नाही तर पायी पंजाबला जायला निघ. पंजाबमध्येच आता तुझा पुढचा कार्यकाळ व्यतीत होणार आहे आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये किंवा अकोला, कुरुम इथे कुठे कधीही येऊ नकोस, असं महाराजांनी त्यांना सांगितलं. आणि मग मेहताबशाह लोकांना म्हणाले की मला तुम्ही रेल्वेचं पंजाबचं तिकीट काढून द्या, मला आता पंजाबला गेलं पाहिजे. तर शेख कडू जो होता त्यांच्याबरोबर, तो त्यांना म्हणाला की अहो असं काय करता की कुरुमला तुम्ही मशीद बांधायला काढलेली आहे, त्याचं अर्धवट बांधकाम झालंय, ते टाकून तुम्ही चाललात कुठे आणि पंजाबात जायचं काय कारण आहे? तर ते म्हणाले ते मला विचारू नकोस, मला गजानन महाराजांचा हुकूम झालेला आहे. हुकूम हा शब्द वापरलाय बघा तिथे, की मला हुकूम झालाय गजानन महाराजांचा की तू पंजाबमध्ये जा, त्यामुळे एक क्षणभर या स्थळी मी राहणार नाही, अकोला नको, मूर्तिजापूर नको आणि कुरुम तर नकोच नको, मला आता पंजाबला जायचंय. आणि त्याला त्यांनी सांगितलं की तू सुद्धा आमच्याबरोबर येऊ नकोस, तू कुरुमला जा आणि कुरुमची मशीद पूर्ण होण्याचं कार्य तू कर आणि ती मशीद गजानन महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल, त्याच्यामध्ये कुठलाही विक्षेप येणार नाही. तर महाराजांनी त्याला काय सांगितलं होतं की धर्म बापा ज्याचा त्यांनी प्रिय मानावा प्राणाहुनी, परी विधर्म्याच्या ठिकाणी अलोट प्रेम पाहिजे. आणि हे जेव्हा होणार नाही ना, तेव्हाच मग झगडे होतील, तेव्हाच दहशतवाद होईल, तेव्हाच आतंकवाद होईल, तेव्हाच दंगे होतील आणि तेव्हाच दोन धर्मामध्ये प्रचंड तेढ माजेल. जर धर्मबापा ज्याचा त्यांनी प्रिय मानावा प्राणाहुनी, परी विधर्म्याच्या ठिकाणी अलोट प्रेम पाहिजे, हे जर झालं नाही तर सौख्य कधी येणारच नाही. सामाजिक सौख्य नाही, वैयक्तिक सौख्य नाही, कोणतंच सौख्य येणार नाही. हे निखारे जसे शेगडीमध्ये धुमसत राहतात, चेतत राहतात, त्या पद्धतीने हे निखारे सतत धुमसतच राहणार आहेत. त्याला फक्त इंधन पुरवायची किंवा त्याच्यावर एखादा तेलाचा थेंब टाकायचीच फक्त खोटी आहे की भडका उडाला. तर हे त्यावेळेला महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे. आणि मग आपल्या असं लक्षात येतं की संतांना कोणत्याही धर्माविषयी कोणतंही द्वैत नसतं. ते सगळ्या धर्मांना एक समान मानतात. कारण काय आहे की आपला धर्म असू दे, यवन धर्म असू दे, ख्रिश्चन धर्म असू दे, कोणताही धर्म जरी असला तरी हिंदू, इस्लाम आणि ख्रिश्चन या आणखीन बौद्ध असेल, आणखीन कोणकोणते धर्म असतील, तर या संतांचं एकच सांगणं असतं की ही सगळी आपण जी पूजा करतो ती सगुणाची पूजा करतो, ती लोक निर्गुणाची पूजा करतात. तर निर्गुण तत्वाकडे जाण्याचा इस्लामचा मार्ग आहे, पण तिथे मूर्तीपूजेला स्थान नाही. याचा अर्थ त्यांनी इतरांचे धर्म बुडवावेत, मूर्ती फोडाव्यात असं मुळीच नाही. हेही महाराजांचं स्पष्ट मत होतं. आणि त्यांचं म्हणणं असंच होतं की हिंदू धर्मामध्ये किंवा सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये सगुण आणि निर्गुण हे एकच मानलेलं आहे, एकू गोविंद मानलेला आहे. पण तरी सुद्धा अनेक जाणकार असं सांगतात की सगुणातून तुम्हाला निर्गुणामध्ये जायचं. सगुण भक्ती झाल्याशिवाय निर्गुण भक्ती हातात येत नाही, असं जाणकारांचं मत आहे, अधिकारी पुरुषांचं मत आहे, अवलिया पुरुषांचं मत आहे आणि ते तंतोतंत खरं आहे. आता ज्याला जे आवडेल त्या पद्धतीने तो त्या त्या पद्धतीची उपासना करेल, पण तरी सुद्धा धर्माविषयी, कुठल्याही धर्माविषयी द्वेष असता कामा नये, द्वैत असता कामा नये. प्रत्येक धर्म हा अद्वैताच्या सिद्धांतावरतीच कसोटीला उतरतो, हे महाराजांनी त्यावेळेला स्पष्टपणे सांगितलं. आणि मग त्यांच्याविषयी जर प्रेम नसतं, त्यांना एवढं थाड थाड महाराजांनी मारलं, वाटेल तसे त्यांचे केस उपटले, तरी सुद्धा त्यांच्याविषयी प्रेम किती होतं की त्यांना जेवायला घेतल्याशिवाय ते गेले नाहीत, टांग्याखाली उतरले नाहीत. जेव्हा त्यांना निमंत्रण केलं तेव्हा ते जेवायला गेले बच्चूलाल अगरवालांच्या घरी.
आणि यानंतरची गोष्ट अशी आहे की मग मेहताबशाह जे पंजाबमध्ये गेले ते पुन्हा इकडे कधीच आले नाही. गजाननाचा हुकूम म्हणजे संतांची आज्ञा त्यांनी शिरसावंद्य मानली. त्या मेहताबशांचं पंजाबमध्ये किंवा इतर त्या ठिकाणी त्या प्रांतामध्ये काय कार्य झालं नेमकं, त्यांचं नेमकं चरित्र तिथे काय आकाराला आलं, पुढे त्यांचं काय झालं, हे याचे तपशील आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे मेहताबशांची पूर्ण कथा आपल्याला सांगता येणार नाही याच्यावर. आता महाराज आले कोणाकडे? अकोल्याला बापूराव सावरगावकरांकडे. तर बापूरावांच्या घरी असा प्रकार होता की बापूरावांची जी पत्नी होती तिच्यावर कोणीतरी भानामतीचा प्रयोग केलेला होता, या अघोरी विद्या. आणि भानामती करणी, पिशाच बाधा किंवा मूठ मारणं वगैरे हा जो प्रकार होता, मूठ मारणं म्हणजे काहीतरी आयुष्यातनं उठवणं, असे हे अघोरी प्रकार इंग्रजांच्या काळामध्ये फार प्रचलित होते. आणि ते कशासाठी होते, तर बरीच मंडळी असाही प्रयत्न करत होते की इंग्रजी सत्ता जर जात नसेल स्वखुशीने, एवढी स्वातंत्र्य चळवळी सुरू झाली आहे तरी सुद्धा, तर त्यांच्यावर हे असे अघोरी उपाय करायचे म्हणजे तरी यांना शहाणपण येईल. ह्या उद्योगात पण अनंत मंडळी होती. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की जे श्रीमंत माणसं आहेत, ज्यांचं सगळं व्यवस्थित यथास्थित आहे, त्यांच्या घरामध्ये काहीतरी कटकटी निर्माण करण्यासाठी किंवा काही क्षुल्लक वादावरून एखाद्याला नेस्तनाबूत करण्यासाठी या अघोरी विद्यांचं सहाय्य माणसं घेत असत. आणि मग त्याच कुठल्या तरी एका प्रसंगातून किंवा कुठल्या घटनेमधून बापूरावांच्या बद्दल ज्याला आकस निर्माण झालेला असेल, वैर निर्माण झाला असेल, त्यांनी तो भानामतीचा प्रयोग त्यांच्या पत्नीवरती केला होता. आणि मग काय व्हायचं की तिच्या कंठाला म्हणजे तात बसायचा, म्हणजे आपण म्हणतो ना की कोणतरी फास आवळतंय अशा पद्धतीने तो कंठ असा तिचा म्हणजे मान, आपण गळा म्हणू त्याला, आवळला जायचा. त्याच्यानंतर अंगावरती बिब्याच्या पाठीवरती म्हणजे विशेषतः पाठीवरती बिब्याच्या फुल्या यायच्या अचानक, म्हणजे कोणतरी बिब्याच्या फुल्या काढते, चरचरीत असं ते भाजायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मळवट यायचा. मळवट म्हणजे काय, तर अचानकपणे संपूर्ण चेहऱ्यावरती कुंकवाचं लेपन व्हायचं किंवा थोडक्यात म्हणजे काय, घाबरवून सोडण्याचे हे सगळे प्रकार होते. कधी कधी अंगावर नेसलेलं जे लुगडं आहे त्यालाच आग लागायची. कधी कधी वाळत घातलेले जे कपडे आहेत दांडीवरती ते जळून जायचे. ह्या सगळ्या भानामतीच्या त्रासाने त्यांची बापूरावांची पत्नी अतिशय ग्रासून गेली होती, अतिशय क्षीण झाली होती. तिला अन्न पाणी गोड लागेना, तिला काहीही सुधरेना. आणि बरं आहे तर संसारी स्त्री, घरातली जबाबदार स्त्री, मुलं बाळ सगळं भरलं गोकुळ घर आहे आणि तिच्यावर असा प्रसंग आला.